जय महाराष्ट्र मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येते थेट सुप्रीम कोर्टातून. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणावरती सर्वात मोठा निर्णय. मित्रांनो, काय घडतंय? सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई भाजपला चालले जड. मित्रांनो, भाजपच्या विरोधात सगळेच निकाल. महाराष्ट्रात देखील एकनाथ शिंदेच्या अडचणीत मोठी वाढ. सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय, नेमकं काय होतंय मित्रांनो? राहुल नार्वेकर यांच्यासह निवडणूक आयोगाला देखील मोठी फटकार. महाराष्ट्रात वेगवेगळ्या गेल्या काही वर्षांपासून ईडी, सीबीआय वर देखील ओढले ताशेरे. राज्याच्या राजकारणासह देशातील राजकारणातील या घडीची मोठी बातमी मित्रांनो, निवडणूक आयोग स्वायत्त संस्था आहे. निवडणूक आयोग ही घटनेनुसार झालेली तरतूद आहे. महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे अध्यक्ष पद घटनात्मक आहे. इकडे सुप्रीम कोर्ट देखील कायदेमंडळ आहे. या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकीय दृष्टिकोनातून बरोबर अतिशय योग्य स्वरूपात घडताना सुप्रीम कोर्टाची महत्वाची अपडेट मित्रांनो आपल्यापर्यंत पोहोचते. भारतीय जनता पार्टी आता पूर्णपणे अडगळीत सापडली असून सुप्रीम कोर्टाच्या निशाण्यावरती भारतीय जनता पार्टीचे वेगवेगळे निकाल सध्या येऊ लागले आहेत. महाराष्ट्राच्या संदर्भात देखील महत्वाची टिप्पणी सर्वोच्च न्यायालयाच्या संदर्भाने झालेली आहे. यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने थेट म्हटलं आहे की ईडीने महाराष्ट्रात गेल्या तीन वर्षामध्ये ज्या प्रकारे कारवाई केली त्याला आता उत्तर देण्याची वेळ आली आहे. आपण ईडी आहेत का कोण आहेत अशा प्रकारचा जोरदार टोला सर्वोच्च न्यायालयाने ओढलाय. सीबीआय, इन्कम टॅक्स यांच्यासह सगळ्यांवरती जोरदार ताशेरे ओढत मला सगळं सगळं बाहेर काढायला लावू नका, महाराष्ट्रात जे घडलंय हे सगळं जर बाहेर काढलं तर खूप पुढे जाईल असा मोठा इशारा भूषण गवई सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश यांनी एका निकालाच्या संदर्भात दिलाय. कोणत्याही प्रकारची चौकशी न करता थेट आरोप करून ईडी सर्वसामान्य नेत्यांना आतमध्ये टाकते, हे तुमची घटनात्मक तरतूद आहे का, असा राजकीय इशारा देखील त्यांना दिला गेला होता. त्याचवेळी तेलंगणा आंध्रातील तो दहा आमदारांचा प्रश्न देखील सध्या घटनात्मकरित्या गद्दारी करणं हे लोकशाहीला बरोबर आहे का, असा टोला त्यांनी भाजपला दिला होता. वेगवेगळ्या ठिकाणावरती भाजपने ज्या प्रकारचं राजकारण केलंय, देशामध्ये जे जे ताशेरे ओढलेत, या सगळ्या घडामोडींचं जजमेंट सध्या पुढे येऊ लागलंय आणि सुप्रीम कोर्ट आता भाजपच्या विरोधात निर्णय देऊ लागले. कोणीतरी खमक्या व्यक्ती त्या पदावरती बसल्याच्या नंतर काय घडतं या सगळ्या घडामोडी पुढे येऊ लागल्यात.
महाराष्ट्रासह देशभरातील वेगवेगळ्या उच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश असतील त्यांना वेगवेगळी पदं देऊन भाजपा कोणत्या प्रकारचं राजकारण करते हे आपणास ठाऊक आहे. न्यायालयाचे न्यायाधीश बनल्याच्या नंतर काही जणांना राज्यपाल बनवण्यात येतं, काही जणांना खासदार बनवण्यात येतं. अशा प्रकारचं राजकारण भाजपा गेल्या कित्येक वर्षांपासून करते. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांनी आताचे भूषण गवई यांनी स्पष्टपणे संकेत देत म्हटलंय की मी ज्यावेळेस निवृत्त होईल, रिटायर होईल, त्यावेळेस कोणत्याही प्रकारच्या पदावरती जाणार नाही, कोणत्याही प्रकारचं पद घेणार नाही. हा थेट थेट भाजपला दिलेला इशारा होता, हे आता अप्रत्यक्षपणे आपल्याला जाणवायला लागलंय. म्हणजेच देशाच्या राजकारणातून देशाच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये असा कोणतरी खमक्या व्यक्ती येऊन बसलाय, त्यामुळे भाजपच्या तर अडचणीत मोठी वाढ झाली आहेच, इकडे शिंदे गटाच्या देखील अडचणीत मोठी वाढ होताना दिसते. जे खरं ते खरं, जे खोटं ते खोटं, जे गद्दारी ती गद्दारी, लोकशाहीला कलंक, अशा प्रकारची न्यायिक व्यवस्था आणण्याचं काम सध्या सर्वोच्च न्यायालय करू लागलं आहे. आणि याच निकालाच्या संदर्भामध्ये शिवसेना आणि एकनाथ शिंदेची शिवसेना यांच्या बाबतीमध्ये निकालाची खूप मोठे पायरी पुढे गेली आहे. आणि याच धर्तीवरती मित्रांनो महाराष्ट्रात भाजपच्या विरोधात सर्वोच्च न्यायालय आता खूप मोठ्या घडामोडी घडवून पाहत आहे. एकनाथ शिंदेची शिवसेना आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातला जो निकाल आता पेंडिंग आहे तो निकाल सुरू होतोय. या निकालाच्या संदर्भातील पक्षाचं नाव, पक्षाचं चिन्ह या दोन घडामोडींसह एकनाथ शिंदेच्या विरोधात देखील सर्वोच्च न्यायालय ताशेरे ओढू शकते आणि पुन्हा त्यांच्या हातातून पक्ष आणि चिन्ह घेऊन उद्धव ठाकरे यांच्या हाती देखील जाऊ शकतं, असा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाचे घटना तज्ज्ञ, विधी विधितज्ञ हे आता करू लागले आहेत. कारण की लोकशाहीमध्ये गद्दारी करणं, गद्दारी हा लोकशाहीला कलंक आहे, अशा प्रकारची विधानं जेव्हा एखाद्या नेत्यांकडून मोठ्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाकडून येतात तेव्हा तिथे काहीतरी घडलं आहे याचा सध्या अनुरोध ते करतात. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निवडणूक आयोगाने दिलेला निकाल, इकडे महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या अध्यक्षांनी दिलेला निकाल, या सगळ्या घडामोडींचा एकत्रितपणे विचार विनिमय करून सर्वोच्च न्यायालय या निकालाच्या अंतिम टप्प्यापर्यंत पोहोचला असून याच्या निकालाची रूपरेषा आता वाचून दाखवण्यात येणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेने म्हटलंय की शिवसेना आमची आहे, शिवसेना पक्ष आमचा आहे, शिवसेना सगळं आमचं आहे, मग यावरती निवडणूक आयोगाने असा का निर्णय दिला, पक्षाने चिन्ह का शिंदेना दिलं? त्यावेळेसच पुन्हा भाजपचे असणारे विधिमंडळाचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी तशा प्रकारचा निकाल का दिला? या आता घडामोडी सध्या उलट स्वरूपात घडू लागल्या आहेत. एकीकडे भाजपा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या विरोधात जाते, दुसरीकडे सर्वोच्च न्यायालय देखील वेगवेगळ्या घटनांनी आता शिंदेच्या विरोधात जाणार का हे चालू असतानाच भाजपा आपला स्टँड कोणता ठेवते हे आगामी काळात महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या दिशेने जाते हे ठरविणार असेल. मात्र मित्रांनो, निकालाची अंतिम रूपरेषा लवकरच जाहीर होईल आणि या रूपरेषेतून ठाकरेंच्या हाती आपली शिवसेना लागणार हे आता लवकरच निश्चित होईल असं उद्धव ठाकरे यांच्या बाजूनं म्हटलं जात आहे. ठाकरेंनी आपल्या वकिलांची फौज या शेवटच्या लढाईमध्ये उतरवली असून सर्वोत्तम वकील देण्याच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरेंनी बैठक घेतली आणि त्या दृष्टीनं निवडणूक आयोग राहुल नार्वेकर यांच्यासह संपूर्ण शिंदे गटातील चाळीस आमदार यांच्या विरोधातली पूर्णपणे याचिका कशा प्रकारे जिंकता येईल या दृष्टीनं उद्धव ठाकरेंनी आपली हालचाल गेल्या दोन महिन्यांपासूनच चालू केली असून आता मात्र शिंदेचा पक्ष या तावडीतून सुटणार का याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलंय की शिंदेच्या हातात पुन्हा एकदा शिवसेना पक्ष कायमस्वरूपी राहील हा निकाल सर्वोच्च न्यायालय येतं हे आता बघण्यासारखं राहील. मात्र मित्रांनो, सर्वोच्च न्यायालय याच्यावरती किती प्रमाणात अभ्यास करून तो निकाल कशा प्रकारे देतं इथपर्यंत पोहोचण्याला अजून थोडा वेळ लागेल. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात हा निकाल येईल आणि लग लागलीच महाराष्ट्राच्या निवडणुका समोर येतील. त्यामध्ये कोणत्या पक्षावरती कोणता कोणत्या चिन्हावरती कोणता पक्ष निवडणूक लढवेल हे ठरेल. मात्र ठाकरेंची शिवसेना पुन्हा धनुष्यबाण चिन्हावरती आपल्या निवडणुका लढेल का याच्यामध्ये सध्या तरी प्रश्नचिन्ह आहे. जर निकाल ठाकरेंच्या बाजूला लागला तर शिंदेंना नवा पक्ष नवं चिन्ह द्यावं लागेल आणि यांना निवडणुका लढाव्या लागतील. इतपतच मित्रांनो, आगामी काळात काय करतंय याकडे आपण लक्ष देऊ. आपणास का वाटते विजय कोणाचा होईल याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.